Diet करणाऱ्यांनी सरळ डोळे मिटून घ्या, कारण हा गुलाबजाम पाहून तुम्हाला हा खाण्याचा मोह नक्कीच होणार आहे. गुलाबजाम हा आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा, तोंडात टाकताच विरघळणारा आणि पारंपरिक असा डेझर्टचा प्रकार आहे. सुकामेवा, तूप आणि साखरेच्या पाकामध्ये मुरलेले हे मऊसूत असे गोळे कोणत्याही सण समारंभाची शान वाढवतात. जेवणानंतर गोड म्हणून असो किंवा खास पाहुण्यांसाठी स्पेशल डिश म्हणून गुलाबजाम नेहमीच मन जिंकतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरीच गुलाबजामचं प्रिमिक्स कसं करायचं आणि त्यापासून स्वादिष्ट आणि परफेक्ट गुलाबजाम कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ न वायाला घालवता लगेचच किचनमध्ये जाऊयात आणि आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर आपण गुलाबजामचं प्रिमिक्स बनवून घेऊयात. तर इथे आपल्याला अर्धी वाटी मैदा आणि पाऊण ते एक वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे. तसेच जो खाण्याचा आपला चमचा असतो तो दोन ते तीन चमचे भरून तूप हवंय. तसेच पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा लागणार आहे. फक्त या तीन गोष्टींमध्येच आपलं मस्त घरच्या घरी गुलाबजामचं प्रिमिक्स बनवून तयार होतं. तर आता प्रिमिक्स बनवण्यासाठी एक मोठा आपण बाऊल घेऊयात. त्यामध्ये अर्धी वाटी मैदा आणि एक वाटी आपल्याला मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. आता आपण यामध्येच पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेऊयात. आता चमच्याने हे तिन्हीसुद्धा जिन्नस आपण चांगले हलवून घेऊयात आणि मग यामध्ये आपण दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. आता हे सगळं तूप घातल्यानंतर आपल्याला पाणी न घालता आधी या तुपामध्येच हे बेसन पीठ आणि जी मिल्क पावडर घेतलेली आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आपल्या या सगळ्या मिश्रणाला तूप चांगल्या पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित असं त्याला चोळून झालं की मग त्याचा असा मुटका पडायला लागेल. याचा अर्थ आपलं तूप अगदी व्यवस्थित याच्यामध्ये झालेलं आहे. तर आता हे पहा, हे आपलं अगदी इझी आणि खूप थोड्या सामानात बनणारं गुलाबजामचं प्रिमिक्स तयार झालेलं आहे. हे तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये जवळपास दोन ते तीन महिने आरामात साठवून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला गुलाबजाम करायचे असतील तेव्हा ते वापरायला घेऊ शकता. तर आपण आता लगेचच याचे गुलाबजाम करून घेऊयात. तर आपण हे जे प्रिमिक्स बनवलेलं होतं यामध्ये मी थोडं थोडं करून दूध घालणार आहे आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घेणार आहे.
इथे मी अर्धी वाटीच्या थोडं वरच दूध घेतलेलं आहे, पण ते सगळं दूध न घालता थोडं थोडं करून मी यामध्ये दूध घालून घेणार आहे. तर आता हे पहा, अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा गोळा मळायचा आहे. खूप जोर लावून आपल्याला याचं पीठ मळायचं नाही आहे, तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे हे पहा, आपल्याला इथे जवळपास अर्धी वाटी दूध हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आता आपण हे जे पीठ मळून ठेवलेलं आहे याच्यावर झाकण ठेवूयात आणि एक दहा ते पंधरा मिनटं याला असंच सेट होऊन देऊयात. तोपर्यंत आपण इथे त्यासाठी लागणारा पाक करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये जवळपास एक किलो ते सव्वा किलोच्या दरम्यान साखर घेतलेली आहे. मग त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी करण्याची अजिबातही गरज नाही. तर फक्त एक दोन मिनिटांनी जेव्हा पूर्ण साखर विरघळेल तेव्हा परत चार ते पाच मिनिटं हा पाक आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, आता आपल्या पाकाला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. इथे जवळपास आपल्याला चार ते साडेचार मिनिटं हा पाक शिजून झालेली आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी इलायचीचा इसेन्स घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे इलायची पावडर असेल तर तुम्ही ती घातलीत तरीही चालेल. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि आपण मगाशी जे पीठ झाकून ठेवलं होतं आता त्याचे गुलाबजाम करून घेऊयात. तर आता हे पहा, जवळपास पाच ते सात मिनटं आपलं हे पीठ मस्त असं रेस्ट झालेलं आहे. आता तुपाचा थोडासा हात घेऊयात आणि हे पीठ पुन्हा एकदा मळून घेऊयात. आणि दोन्ही हाताला तुपाचं थोडंसं बोट लावायचं आणि याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला त्याचा गुलाबजामचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, अगदी सहजरीतीने आपले हे गुलाबजाम वळले जात आहेत. या गुलाबजामला अजिबातही भेगा पडता कामा नये, म्हणजे ते दिसायला अतिशय बाजारसारखे आणि सुंदर दिसतात. आता अशाच पद्धतीने हलक्या हाताने आपण याचे सगळ्या पिठाचे गोल गोळे करून घेऊयात. जर तुम्हाला हे पीठ हाताला चिकटते असं वाटायला लागलं तर हाताला थोडंसं तूप लावून याचे परत एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत. हे गुलाबजाम करायला खूपच सोपे आणि खायला अगदी बाजारसारखे आहेत. हे गुलाबजाम बनल्यानंतर कोणी म्हणणारच नाही की हे गुलाबजाम आपण घरी केलेत, कारण हे दिसायला तर अगदी बाजारसारखे आहेतच, पण त्याची टेस्टसुद्धा सेम तशीच लागते. बाहेर आपण ऐंशी नव्वद रुपये पावशेरनी हे गुलाबजाम विकत घेतो, पण घरच्या घरी अगदी कमी सामानात आणि कमी वेळात हे गुलाबजाम बनून तयार होतात. आणि जेवढा बाहेर आपण खर्च करणार असतो त्यापेक्षा खूप जास्त गुलाबजाम बनून घरी तयार होतात. इथे अर्धी वाटी मैदा आणि एक वाटी मिल्क पावडरचे जवळपास आपले चाळीस ते बेचाळीस गुलाबजाम करून तयार झालेले आहेत. तर आता आपण लगेचच हे गुलाबजाम तळायला घेऊयात. गुलाबजाम तळण्यासाठी आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस अगदी मंद किंवा मीडियम आचेवरती करून हे गुलाबजाम आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे आहेत.
गुलाबजाम तळताना तेल अगदी कडकडीत गरम झालेलं नको आहे, नाहीतर मग काय होतं तर बाहेरून गुलाबजामचा कलर अगदी गोल्डन ब्राऊन येतो पण आतमध्ये ते कच्चे आणि पिठाळ लागायला लागतात. त्यामुळे लो टू मीडियम आचेवरती एक पाच ते सात मिनटं हे गुलाबजाम आपल्याला छान रंगावरती तळून घ्यायचे आहेत. आता हे गुलाबजाम बऱ्यापैकी आपले तळत आलेले आहेत. तर मी याचा तुम्हाला वाढलेला साईज दाखवते. तर आपण जे गोळे केले होते त्यापेक्षा डबल हे गुलाबजाम आपले फुललेले आहेत. गुलाबजाम तळताना देखील फुलतात आणि पाकात घातल्यावर सुद्धा त्याचा आकार डबल होऊन जातो. तर आता हे पहा, एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपले गुलाबजाम छान तळून झालेले आहेत. आता हे मस्त गरमागरम गुलाबजाम काढायचे आणि गरम पाकामध्ये घालून द्यायचे. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे आपल्याला गुलाबजाम ज्यावेळेस पाकात टाकायचा आहे त्यावेळेस ही ल दक्षता घ्यायची की आपला पाक गरम आहे. गरम पाक असल्यामुळे गुलाबजाम लवकर मुरले जातात आणि त्याला हवा तेवढा पाक ते शोषून घेतात. तर इथे हे पहा, आता आपण दुसरी बॅच देखील या तेलामध्ये तळून घेऊयात. आपल्याला गुलाबजाम तळताना सारखं हलवत बसायची अजिबातही गरज नाही. तर एक दोन मिनटं ते व्यवस्थित सेटल होऊन द्यायचे, त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला ते हलवायचे आहेत. तर आता हे पहा, असे गोल्डन ब्राऊन आपली ही दुसरी बॅचसुद्धा मस्त तळून झालेली आहे. आता लगेचच ते सुद्धा आपण या गरमागरम पाकामध्ये घालून घेऊयात. आणि आता हे पाकामध्ये घातलेले गुलाबजाम आपण चमच्याने एकदा चांगले हलवून घेऊयात आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवूयात आणि जवळपास दोन ते तीन तास आपल्याला याला छान मुरू द्यायचं आहे. आणि आता हे पहा, दोन ते तीन तासानंतर मस्त बाजारसारखे बनलेले हे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असे हे गुलाबजाम खायला खूपच अप्रतिम लागतात. आता हे सर्व करताना सगळ्यात शेवटी मी यावर काजू बदामाचे काप घालणार आहे. तुम्ही हे गुलाबजाम तुम्हाला हवे तसे सजवून सर्व करू शकता. आता या गुलाबजामचं काय करायचं हे मी तुम्हाला सांगायची गरजच नाही. तर चला लागा तयारीला. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा आणि आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज देखील पाहत राहा.